नमस्कार मंडळी, maiboli marathi news या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. संपूर्ण देशभरामध्ये आधार कार्डवर 3 नवे नियम लागू झाले. आधार कार्डवर लागू झालेले हे 3 नवीन नियम कोणते आहेत आणि ते प्रत्येकाला पाळावेच लागणार. आधार कार्डवरचे हे नियम नाही तर होणार 3 वर्ष जेलसोबत 10,000 रुपयांचा दंड. आधार कार्डच्या सर्व सुविधा बंद होणार. आधार कार्डवर सुरू असणाऱ्या योजना बंद होणार. ladaki bahin yojana, पेन्शन योजना, शेतकऱ्यांच्या सर्व योजना बंद होणार. ज्या बँक खात्याला आधार लिंक केला असेल त्या बँकेतून पैसे काढता येणार नाही. बँक खाते देखील बंद होणार. आधार कार्डवर सुरू झाले 3 नवे नियम जे प्रत्येक भारतीय वासियाला पाळावेच लागतील. सरकारने लावलेले 3 नियम आधार कार्डवरचे जे आहेत ते नक्की पाळायचे आहेत. मोठी कारवाई होणार. आधार कार्डची ही सुविधा देखील बंद होणार. सर्व योजनांचा लाभ बंद होणार. आधार कार्डवरचे 3 नियम प्रत्येकाला पाळावे लागतील. प्रत्येक वर्षाला नवीन बदल होतात आणि या वर्षी देखील मोठे बदल झाले, ज्यात आधार कार्डच्या बाबतीत 3 महत्त्वाचे नियम लागू करण्यात आले. नियमांचं पालन न करणाऱ्या लोकांचे आधार कार्ड जे आहे ते बंद होतील आणि बंद झालं की त्यांना कनेक्ट असणारे बँक सुद्धा बंद होणार आहे. सगळ्या योजना देखील बंद होतील. 140 कोटी जनतेला मोठा धक्का त्यामध्ये बसणार आहे, ज्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, शेतकरी जे योजना असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, तुम्ही कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल तर त्या लाभही बंद होणार, कारण की योजनांचे पैसे बँकेत येतात आणि आधार नंबरवर न येतात, ज्यामुळे आधारचा नंबरच्या संदर्भातले हे नियम तुम्ही पाळले नाही तर तुम्हाला कोणत्याही बँकेमध्ये पैसे येणार नाही आणि जर तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ जरी घेत असला तरी सुद्धा तुम्हाला ते पैसे मिळणार नाही. त्यावरती 10,000 रुपयांचा दंड भरावा लागू शकतो. आता सावध व्हा आहे आणि आहे त्या 3 नियमांचं पालन नक्की करायचं आहे, अन्यथा तुमच्यावर कारवाई तर होईलच, पण 10,000 रुपये दंड आणि 3 वर्ष कारावास सुद्धा होऊ शकतो. आधार कार्डवर कोणते 3 नियम लागू झालेले आहेत ही माहिती करून घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओमध्ये मी हे सांगणार आहे, त्यांचं पालन नक्की करा. तुम्हाला माहीतच आहे की नवीन वर्ष आता सुरू झाले आणि प्रत्येक वर्षात सरकार काही ना काही बदल करत असतं. आता मोठा बदल केलाय आधार कार्डच्या बाबतीत. आपल्याला जवळ असलेलं आधार कार्ड हे खूप महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. आधार कार्डशिवाय काहीच होत नाही. कुठली योजनेबाबतचे योजना जी आहे, बँकेतील कामे आधारमधूनच होतात. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ज्यामुळे लाडकी बहीण योजना, शेतकरी यांच्या योजना असतील, पेन्शन, ज्येष्ठांच्या योजना, या सर्व योजनांचे हप्ते घेण्यामध्ये अडचण येऊ शकते. त्याचबरोबर तुमचे येणारे पैसे बंद होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही आधार कार्ड वापरत असाल तर नक्की हा व्हिडिओ बघा आणि हे 3 नियम जे आहे ते जाणून घ्या. आणि व्हिडिओच्या शेवटी या संदर्भात ज्या काही फसवणुकीच्या घटना घडत आहे आधार कार्डच्या माध्यमातून, जे पैसे बँकेच्या खात्यातून लोकांनी काढून घेतले आहे आणि बँकेतून पैसे फसवणूक झालेली आहे, तर ती वाचवण्यासाठी तुम्ही काय काळजी घ्यायची आहे याची देखील सरकारने माहिती दिलेली आहे. आधार कार्डवरून पैसे उकळण्याच्या घटना सरकारच्या डोळ्यासमोर आलेल्या आहेत, तर आधार कार्डच्या बाबतीत काय काळजी घ्यायची ते देखील व्हिडिओच्या शेवटी पहा.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 3 नियम आधार कार्डवर लावण्यात आले आहे, जे आता सर्वांना बघणं आणि पाळणं बंधनकारक आहे. तुम्हाला आता तुमच्या बँकेला जॉईन असलेला आधार कार्डचा नंबर असतो, त्या बँकेत कुठल्या योजनेचे पैसे येणार नाही, पैसे काढता सुद्धा येणार नाही. आणि आधार कार्डच्या माध्यमातून होणारी फसवणुकीपासून वाचण्यासाठी शेवटची टीप आहे ती लक्षपूर्वक ऐका. काय नियम लागू आहेत आता सगळ्यात आधी 3 नवीन नियम जे आहेत एकदा जाणून घेऊ आणि लास्टला व्हिडिओच्या शेवटी एक बोनस टिप्स आहे ती आधार कार्डच्या बाबतीत तुमची फसवणूक होऊ नये म्हणून सरकारने अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या सांगितल्या आहे. पहिला नियम जो आहे तर तो नियम फारशा लोकांना एवढा गरजेचा नाही आहे. ज्यांना एक महत्त्वाची एक सुविधा आहे आधार कार्डची ती बंद येत आहे पहिल्या नियमाअंतर्गत. पण दुसरा आणि तिसरा नियम जो आहे, जर कुठल्याही योजनेचा लाभ घेत असाल तर दुसरा आणि तिसरा नियम हा तुम्हाला पाळावा म्हणजे पाळावाच लागणार आहे, अन्यथा सगळे पैसे बंद होतील, बँकेतून पैसे काढता येणार नाही. आता पहिला नियम पहा, जर तुमचा आधार कार्डवर 10 वर्षापासून तुम्ही ते वापरत असाल, उदाहरणार्थ 2025 आता चालू आहे, काहींनी 2015 मध्ये आधार कार्ड काढलं आहे. आता कमेंट करा तुम्ही आधार कार्ड केव्हा काढलं आहे, तर तुमच्यासाठी सरकारने एक विशेष नियम बनवलेला आहे. पहा, 10 वर्ष जुनं ज्यांचं आधार कार्ड आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. आणि बरेचसे असे लोक आहेत की काही दिवसांपूर्वीच आधार कार्ड काढलंय, जुनं आधार कार्ड आहे तर त्यांनी कोणत्या तरी बँकेला देखील जोडलेलं आहे. आता तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे आणि तुम्ही योजनेचे पैसे घेत असाल किंवा बँकेकडे तुम्ही आधार कार्ड दिलं असेल, तुमच्यासाठी हा नियम अगदी महत्त्वाचा झालेला आहे. तर पहिला नियम असा आहे बघा, पहिला नियम असा आहे की सरकारने एक सुविधा बंद केली. पूर्वी कोणतंही आधार कार्ड काढण्यासाठी आजही आधार कार्ड मागितलं जातं, म्हणजे कोणतंही कार्ड असू द्या, तुम्हाला त्याच्यासाठी कोणतेही डॉक्युमेंट्स काढायचे असले तरी आधार कार्डची गरज असते. इन्कम टॅक्स रिटर्न भरायचा असेल तर त्यावेळेस काय व्हायचं की पूर्वी एक ऑप्शन त्याच्यामध्ये दिला जायचा की आधार जरी काढलेलं नसेल तर आधारचा नोंदणी क्रमांक आहे, एनरोलमेंट नंबर आहे, तर तो त्या ठिकाणी ग्राह्य धरला जायचा. पण आजपासून पहिला नियम लागू झालाय की ज्यामध्ये आता आधार कार्डचा नोंदणी नियम जो आहे तो चालणार नाही, तिथे आधार नियमच चालणार आहे. आणि पासपोर्ट काढला नाही, इन्कम टॅक्स भरला नाही, सरकारचं कुठलंही काम केलं नाही तर पूर्वी काय व्हायचं, आधार कार्ड नसलं पण आधारचा अर्ज क्रमांक जो आहे तर अर्ज ज्यावेळेस केला आहे तर तो अर्ज क्रमांक असतो तर तो देखील दिला तर ग्राह्य धरला जायचा. पण आता तसं होणार नाही. कारण काय झालं, बऱ्याचशा लोकांच्या नावे आधार कार्डच्या नंबरवर 4455 जे आहे ते पॅन कार्ड आहेत ते इश्यू झालेले आहेत आणि त्याच्यामुळे फसवणूक झालेली आहे. त्यामुळे आता इथून पुढे पॅन कार्डसाठी एक नंबर देण्यात येणार आहे, तर तोच त्या ठिकाणी लागणार आहे, दुसरं काहीच त्या ठिकाणी चालणार नाही. दुसरा नियम जो आहे, दुसरा नियम थोडासा आनंददायी आहे.
दुसरा नियम असा आहे की खूप मोठ्या फसवणुका आधार कार्डच्या माध्यमातून होत आहे. तुमच्या बँकेतून पैसे एका झटक्यात काढून घेतले जातात. आधार कार्डचा कुठला OTP येत नाही आणि काहीच येत नाही. तर त्यामध्ये हे पैसे वाचवण्याकरता ते सरकारने खास ज्या महिला आहेत, पुरुष आहेत त्यांच्यासाठी फसवणूक होऊ नये म्हणून तिसरा नियम काढला, जो नियम नसून एक प्रकारची ती सुरक्षा कवचच आहे तुमच्यासाठी. आता दुसरा नियम असा आहे की बघा, 10 वर्ष ज्यांचं आधार कार्ड जुनं आहे, 10 वर्ष जुनं आहे, उदाहरणार्थ 2014-15 किंवा 2010 नंतरची जी आधार कार्ड काढलेली आहे बघा, तर त्यांच्यासाठी खूप मोठी सूचना सरकारने दिलेली आहे. आधार कार्ड आपण बऱ्याच वेळा 10 वर्षांपूर्वीच काढलेलं असतं. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या चेहऱ्यामध्ये बदल होतो, 10 वर्षांत काहीच्या काही बदल जे आहेत ते होऊन जातात. आपला पत्ता देखील बदलतो, काही काहींच्या नावामध्ये देखील चेंजेस होतात. नाव जर बदललं तर अशा गोष्टी ज्या आहेत तर त्या दर 10 वर्षांनी सरकारने असं सांगितलं की ते अपडेट, जन्मतारीख दुरुस्त करा, तुमचं जे आहे तुमचं आपण साधारणपणे तुमचा पत्ता आहे तर तो अपडेट करा, तुमचा फोटो नवीन जोडा, अशी माहिती सरकारने दिलेली आहे. तर तुम्हाला जन्मतारीख असेल किंवा तुमचा पत्ता असेल किंवा तुमचा जो फोटो आहे तो चेंजेस करायचे असतील तर सरकारने अशी ॲडवायझरी दिली आहे की बघा तुम्ही काय करू शकता या गोष्टी चेक करण्यासाठी, या गोष्टी ज्या आहेत त्या बदलण्यासाठी तुम्हाला एक तातडीची सूचना अशी सरकारने दिली आहे की तुम्ही ज्या आधारची जी वेबसाईट आहे, UID आहे, तर इथे जाऊन स्वतःही या गोष्टी बदलू शकता आणि ज्यासाठी सध्या तरी अजून 8-15 दिवस यामध्ये बदल करता येणार आहे. तर नक्कीच तुम्ही तुमचा ॲड्रेस चेंज झाला असेल, ॲड्रेस बदला, फोटो असेल तर फोटो बदला. या ज्या सूचना आहे तर ती सर्व भारतातल्या प्रत्येक नागरिकासाठी आहे. तिसरा नियम जो आहे, भारत जे आहे आता काय झालंय की प्रत्येक ठिकाणी आपण कुठेही आधार कार्ड कोणी झेरॉक्स मागितलं आधार कार्डचे झेरॉक्स देऊन टाकतो किंवा काहीही सिम कार्डसाठी म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी आपण आधार कार्डची झेरॉक्स जे आहे ते देऊन टाकतो. कोणी फोटो मागवला तर आधार कार्डचा फोटो आपण देतो, तर तिथे आधार कार्ड नंबर विचारला आपण आधार कार्ड नंबर देऊन टाकतो. तर आता सरकारने काय केलेलं आहे, एक विशेष सूचना स्टेट बँकेच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता लक्षपूर्वक ऐका, कुठेही आधार कार्ड नंबर देणं हे चुकीचं आहे. कोणत्याही ठिकाणी द्यावं लागतं, जसं की बँकेत. तर आधार कार्ड देताना तुम्ही एक काळजी घ्यायची आहे, UIDAI number जो आहे तुम्ही जायचा आहे आणि तुमचे बोटाचे ठसे जे आहेत ते बायोमेट्रिकने द्यायचे आहे. लक्षपूर्वक ऐका, ही काळजी जर तुम्ही घेतली तर तुमच्याबरोबर कोणतीही फसवणूक त्या ठिकाणी होणार नाही. आज प्रत्येक बँक खातं आधार कार्डला लिंक आहे, आधार हा मोबाईल नंबर बरोबर जोडलेला आहे. जर एखाद्याचा मोबाईल चोरला आणि आधार नंबर जर त्या व्यक्तीकडे असला तर सर्वच्या सर्व खात्यातले पैसे जे आहे ती व्यक्ती आरामात काढून घेऊ शकते, कारण की ज्या मोबाईल नंबरद्वारे तर त्याच्याकडे सर्व माहिती जी आहे ती असते आणि ठसे देखील काही काही जे आहे तर ते मिळतात. तर UIDAIच्या वेबसाईटला जाऊन हे बायोमेट्रिक तुम्ही करून घ्यायचं आहे. बघा काय करायचं आहे, तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला जे बायोमेट्रिक वापरायचं आहे त्यावेळेस तुम्ही 10 मिनिट जाऊन आधी अनलॉक करून घ्यायचं आहे. बायोमेट्रिक अनलॉक करा. मास्क असलेलं म्हणजे उदाहरणार्थ जे सगळा नंबर न दिसणारं असं आधार कार्ड देखील तुम्ही मागू शकता. आता उदाहरणार्थ 12च्या 12 अंक जे आहेत ते आधार कार्डवर तुमच्या असेल, कृपा करून काय करा, तुम्ही तुमचा आधार कार्ड नंबर त्यावर सर्व दिसत असणारच आहे. तर मास्क साधारणपणे असं सर्च करा की मास्क आधार कार्ड जे आहे तर ते मागून घ्या. मास्क आधार कार्ड जर तुम्ही घेतलं तर त्यामध्ये शेवटचे 4 डिजिटच दिसतात, ते तुम्ही कोणालाही शेअर करू शकता आणि ज्यामध्ये सुरक्षितता सुद्धा आहे. दुसरी सुरक्षितता काय घ्यायची तर बघा, बायोमॅट्रिक जे आहे ते ब्लॉक करून टाकायचे आहे. ते बायोमॅट्रिक जे आहे ते कोणी एखाद्याचे तुमचे ठसे घेतले, तुमचे ठसे मिळवले, तुमच्या डोळ्यांचे स्कॅन जर मिळवलं आणि तो जर कुठे फसवणूक करण्याचा प्रयत्न जर करायला लागला तर त्याला ते काढता येणार नाही, कारण की तुम्ही ते ऑलरेडी ब्लॉक करून ठेवलेले असतील. तुम्हाला स्वतःला जेव्हा वापरायचं असेल त्यावेळेस ते तुम्ही अनलॉक करू शकता. तर हीच माहिती आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आधार कार्डच्या बाबतीत 10 वर्षांपासून जुनं किंवा सरकारने अशा सूचना दिलेल्या आहे की दुसऱ्या गोष्टी कोणालाही विनाकारण जे आधार कार्ड कुणालाही शेअर करत जाऊ नका. तर मास्कवाला आधार कार्ड जे आहे ते जास्तीत जास्त वापरायचं आहे. माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, इतरांसोबत शेअर देखील करायचं आहे. धन्यवाद.